पूरग्रस्तांसाठी चिपळूणकरांचा मदतीचा हात, जीवनावश्यक वस्तूंचा ट्रक सोलापूरसाठी रवाना. आपत्तीमध्येही आपलेपणा जिवंत आहे याची साक्ष देत चिपळूण तालुक्यातील नागरिकांनी पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. मौजे पाकणी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर आणि चिंचपूर, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथील पूर परिस्थितीमुळे संकटात सापडलेल्या कुटुंबांना आधार देण्यासाठी एक हात मदतीचा या उपक्रमांतर्गत अत्यावश्यक साहित्याने सज्ज मदतीची गाडी आज चिपळूणहून रवाना करण्यात आली. या मदत गाडीचा शुभारंभ आमदार भास्करराव जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार जाधव यांनी चिपळूणकरांनी दाखवलेल्या माणुसकीच्या भावनेचे कौतुक करत सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. या उपक्रमासाठी प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार प्रवीण लोकरे, गटविकास अधिकारी उमा पाटील, नगर परिषद मुख्याधिकारी विशाल भोसले आणि प्रशासनाच्या इतर अधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. प्रांताधिकारी लिगाडे यांच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्वपक्षीय नेते, सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळे, व्यापारी, दानशूर व्यक्ती आणि सामान्य नागरिक एकत्र आले. गेल्या काही दिवसांपासून मदत स्वरूपात आलेल्या वस्तूंचे संकलन, वर्गीकरण आणि पॅकिंग करण्याचे महत्त्वाचे काम स्थानिक कार्यकर्ते, नागरिक आणि प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन पूर्ण केले. ज्योती बिवलकर, dapoli वार्ता.